राम कृष्ण हरी माऊली. म्हातारपण म्हणजे काय? व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. परिमळ गेलिया ओस फुल देठी, आयुष्या शेवटी देह तैसा. म्हातारपणी थेटे पडसे खोकला, हात कपाळाला लावूनी बैसे. खोबरियाची वाटी झाले असे मुख, गळत असे नाक श्लेष्मपुरी. बोलो जाता शब्द नयेची हा नीट, गडगडी कंठ कफभारी. शेजारी म्हणती मरेना का मेला, आणिला कंटाळा येणे आम्हा. तुका म्हणे आता सांडुनी सर्व काम, स्मरा राम राम क्षण क्षणा. म्हातारपण फार चमत्कारिक आहे. तुम्ही काहीतरी अध्यात्म करीत असाल तर तुम्हाला पुढे त्रास होणार नाही, परंतु तेच जर आपण व्यवहारातच जर राहिला तर अवघड आहे. नामस्मरण किंवा काही साधन जर तुम्ही तारुण्यापासूनच करत असाल तर पुढे तुम्हाला त्याची सवय लागते आणि मनाला एक वळण लागतं. मग पुढे सुखदुःखात त्याला नामाचीच, त्या साधनाचीच आठवण राहील. म्हातारपण सहन करणं फार कठीण आहे. शरीरातील जीवनशक्ती कमी होते. बसलेलं उठवत नाही, उठलेलं झोपवत नाही. अंगातली कर्मशक्ती क्षीण होते. बरोबरचे लोक मरण पावतात तेव्हा माणूस विचलित होतो. म्हातारपणी जर तुम्हाला साधनेची काही सवय नसेल तर फार अवघड आहे. कारण जीवनाचा अभ्यास केला तर असे आढळते की नामसाधनांची आवड असेल तर मन लगेच नियंत्रणात येतं. ते जर काही साधन नसेल, मनावर अंकुश येणं फारच कठीण आहे. म्हणून भगवान श्री रामकृष्ण नेहमी म्हणायचे, एखादी कपड्याची फॅक्टरी आहे आणि त्यात कपड्याला कलर लावायला एक माणूस पूर्वी असायचा, त्याला डाईंग मास्टर म्हणतात. त्याने एकदा कपडा रंगवला की संपलं, परत तो कपड्याचा रंग बदलता येत नाही. तसे माणसाचे वय एकदा पन्नास पंचावन्नच्या पुढे गेलं की संपलं. या वयाच्या पुढे त्याला समजून पण सुधारणा करता येत नाही. आणि म्हणून लहानपणापासूनच किंवा तारुण्यातच साधनेची आवड पाहिजे, नाहीतर कठीण आहे. माझ्या मते तारुण्याचे किंवा समजायला लागलेल्या वयापासूनच्या कर्माचं रिझल्टंट म्हणजेच म्हातारपण आहे. कारण जर तुम्ही नीट वागला, चांगल्या कामाची सवय किंवा साधनेचा व्यासंग जर असेल तरच शेवटी जीवन व्यवस्थित जातं, जास्त कष्ट पडत नाहीत. म्हणून जीवनात शिस्त, चांगुलपणा, साधनेची आवड, परिश्रम करण्याची वृत्ती आणि तत्परता हे गुण कामी येतात.
आपण म्हणतो म्हातारपणी पैसे आल्यावर किंवा समाजात मान असल्यावर घाबरण्याचे कारण नाही, पण खरं तसं नाही आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे एकदा लोकमान्य पुण्याला बंड गार्डनमध्ये फिरायला गेले होते. तेथे डॉक्टर भांडारकर पण आले होते. सकाळची वेळ होती. दोघांची एकमेकांकडे दृष्टादृष्ट झाली. लोकमान्यांना ते पूर्वी शिकवायला होते. लोकमान्य त्यांच्याकडे जाऊन त्यांचे पाया पडले तेव्हा भांडारकरांनी त्यांना लगेच ओळखलं नाही. कोण रे तू असे त्यांनी विचारल्यावर मी बाळ गंगाधर टिळक असं टिळक म्हणाले. तेव्हा भांडारकर म्हणाला, अरे तू आत्ताच थकलास. लोकमान्य त्यावेळी एकोणसाठ साठ वर्षाचे होते. ते शांत उभे राहिले व म्हणाले, आपण भाग्यवान आहात की आपल्याला एवढं जीवन मिळालं. तेव्हा भांडारकर म्हणाले की तू चुकतोयस. अरे म्हातारपण सुखाचं नाही. शारीरिक दुःख, मानसिक दुःख व आपल्या पोराबाळांची दुःख पण सहन करावी लागतात. आणि म्हणून महाराज नेहमी म्हणायचे की आपल्या समाजात समजत्या वयातच आपलं ध्येय ठरलेलं असावं, म्हणजे मग त्या ध्येयाच्या दृष्टीने पावलं टाकली जातात. मग त्यामुळे माणूस सुखदुःखात पण दुःखी कष्टी होत नाही. म्हणूनच खरं तर आपणच आपले चांगले मित्र वा शत्रू आहोत. उगीच मुलाबाळांसह बायको किंवा नातेवाईकांवर अवलंबून राहणे उपयोगाचे नाही. माझा गुरु हेच माझं ध्येय असावं व त्यांनी सांगितलेलं साधन हा मार्ग. मग काय सर्व अलबेल होईल यात शंकाच नाही. भगवद्गीतेत भगवंतांनी तेच सांगितलेले आहे की सतत चांगले कर्म करत राहा किंवा तुमच्या कर्मात मला घाला, म्हणजे नामात राहा, म्हणजे तो खरा कर्मयोगी होय. आता निवृत्त झाल्यावर चांगले कर्म म्हणजे काय असणार, तर साधन आणि जमेल तशी लोकसेवा किंवा समाजजागृती. ती कशी करायची हे ज्याच्या त्याच्या स्वभावानुसार ठरवावे. निंबाळ संप्रदायाचे हे गुरुदेव रानडे होते ना, त्यांना एकाने विचारले की तुम्ही नुसते नाम घेत बसता, त्यापेक्षा समाजकार्य का करीत नाही? तेव्हा ते म्हणाले की मी एवढे एका खोलीत बंदिस्त राहून जे नाम करतोय त्यामुळे माझ्या आसपास एक चांगले आवरण तयार होते व त्यामुळे लोकांचं बरं होत असणारच. या माझ्या साधनेने कुठे वा कुठेतरी फायदा होतच असणारच. तो कुणाला वा कुठे मात्र मी सांगू शकत नाही, पण समाजाचं भलं होत असलंच पाहिजे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. ज्यांचा अंतकाळ नामात झाला त्याने जिंकलं असं महाराज म्हणायचे. कोणावरही आलेली वाईट वेळ निघून जातेच, पण जाताना चांगल्या चांगल्या लोकांचं खरं रूप दाखवून जाते. कपडे कितीही साफ व चकाचक असले तरी वाईट आणि मळलेले चारित्र्य लपू शकत नाही.
जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको, आधार हवा. आयुष्यात एखाद्याला रडवून कितीही पूजापाठ, होम हवन केले तरी काही एक फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी अगरबत्तीसुद्धा लावायची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओत सांगितलेले जो काही मजकूर आहे तो कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.